नमस्कार श्रोते हो, दरवर्षी कार्तिक महिन्यात तुळशी विवाह होतो. तुळशी विवाहानंतरच शुभ कामांना सुरुवात होते. कार्तिक महिन्यात भगवान विष्णूच्या लाडक्या तुळशीच्या पूजेला विशेष महत्त्व मानले जाते. असे मानले जाते की तुळशीचा विवाह लावल्याने कन्यादानाचे पुण्यफळ मिळते. तुळशी विवाहाच्या दिवशी काही उपाय केल्यास वैवाहिक जीवनात सुरू असलेला कलह दूर होऊ शकतो. त्यामुळे आपल्या घरातील सुख वाढविण्यासाठी आणि वैवाहिक जीवन गोड करण्यासाठी तुळशी विवाहाच्या दिवशी करा हे खास उपाय. 1. जर तुळशीचे विवाह लावताना पती पत्नीने पवित्र नदीत स्नान करावे आणि नवीन जोडप्यासारखे कपडे घालून तुळशी मातेची पूजा करावी. यामुळे वैवाहिक जीवन मधुर होईल आणि वैवाहिक जीवनातून नकारात्मकता नष्ट होईल. 2. तुळशीची पाने स्वच्छ पाण्यात भिजवून मंदिरासमोर ठेवावे. नंतर तुळशीची पाने काढून तुमच्या लग्नाच्या चिन्हासह मंदिरात ठेवा आणि ते पाणी तुमच्या बेडरूममध्ये शिंपडा. श्रोतेहो, जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामी तुमच्या पाठीशी कायम असतील. 3. तुळशी विवाहाच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करताना जोडप्याने एकमेकांना कलव बांधावा आणि पूजेनंतर एकत्र दान करावे. यामुळे वैवाहिक जीवनात आर्थिक संकट कधीच घर करत नाही. 4. जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल किंवा काही कारणाने लग्नात कोणत्याही प्रकारचा अडथळा येत असेल तर तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशी मातेला पिवळ्या धाग्याने हळदीची गाठ बांधावी. यामुळे विवाहातील अडथळे दूर होतील. 5. तुळशी विवाहाच्या दिवशी विवाहित व्यक्तीप्रमाणे तुळशीच्या रोपाला सजवावे. माता तुळशीला लाल वस्त्र परिधान करा आणि शृंगाराच्या 16 वस्तू अर्पण कराव्या. असे केल्याने तुमच्या जोडीदारासोबत प्रेम वाढेल आणि नातं अधिक घट्ट होईल. 6. तुळशी विवाहाच्या दिवशी पती पत्नीने माता तुळशीला आणि भगवान शालिग्रामला भोग अर्पण करावा आणि नंतर तोच भोग एकाच थाळीत एकत्र खावा किंवा एकमेकांना खाऊ घालावा अशी समजूत आहे. 7. तुलसी विवाहाच्या दिवशी जोडप्याने तुलसी चालिसाचा पाठ करावा. यामुळे वैवाहिक जीवनातील तणाव तर दूर होतोच, पण वैवाहिक जीवनातील त्रासही दूर होतात. वैवाहिक जीवन समृद्ध बनते. 8. तुलसीचे स्थान. तुलसीचा रोप घराच्या अंगणात किंवा बाल्कनीमध्ये उत्तर, पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि वास्तुदोष कमी होतात. 9. तुलसीची पूजा. तुलसी विवाहाच्या दिवशी तुलसी मातेची विशेष पूजा करून दीपक लावा. तुलसी मातेला शृंगाराचे साहित्य जसे की लाल, हिरव्या बांगड्या, बिंदी, चुनरी, बिछिया इत्यादी वस्तू अर्पण करा. यामुळे घरात शांती आणि समृद्धी येते.
10. तुलसीभोवती पाण्याचा फवारा मारा. तुलसी विवाहाला तुलसीभोवती गंगाजलाचा फवारा मारणे चांगले मानले जाते. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. 11. तुलसीजवळ दीपक लावा. तुलसी विवाहाला घराच्या अंगणात तुलसीजवळ तुपाचा दिवा लावल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो. हा सकाळी आणि संध्याकाळी लावणे अधिक प्रभावी मानले जाते. 12. तुलसीला माळ घाला. तुलसी विवाहाच्या दिवशी तुलसी मातेला फुलांची माळ घालणे आणि त्यासोबत हळद कुंकूने सजवणे वास्तुनुसार खूप शुभ असते.
हे घरात सुख आणि आरोग्यासाठी लाभदायक असते.
13. तुलसी विवाहाच्या दिवशी स्वच्छता. तुलसी विवाहाच्या दिवशी घराची चांगली स्वच्छता करावी आणि घराच्या सर्व कोपऱ्यात कापूर किंवा गुग्गुळाचा धूप द्यावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि वास्तुदोषांचा नाश होतो. 14. मौली किंवा कलाव्याचा उपाय. तुलसी विवाहाला एका मौली किंवा कलाव्यावर 11 किंवा 14 गाठी बांधून तुलसीच्या रोपावर अर्पण करावी. यामुळे घरातील कलह आणि भांडणे कमी होतात. 15. तुलसीजवळ बेलपत्रे वाहा. तुलसी विवाहाला तुलसी मातेजवळ बेलपत्रे वाहणे लाभदायक मानले जाते. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धीचा वास होतो. 16. तुलसीची परिक्रमा. तुलसी विवाहाच्या दिवशी तुलसी मातेची परिक्रमा केल्याने घरातील वास्तुदोषांचा प्रभाव कमी होतो. ही परिक्रमा एकादशीच्या दिवशी 11 किंवा 21 वेळा करणे शुभ असते. 17. तुलसीजवळ केशर वाहा. तुलसी विवाहाला तुलसीच्या रोपाला केशराचा टिळा लावा. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सौहार्द टिकून राहते आणि घराचे वातावरण शुद्ध होते. हे वास्तू उपाय तुलसी विवाहाच्या दिवशी अवलंबून घरात सुख, समृद्धी, शांती आणि सकारात्मकता आणता येते आणि वास्तुदोषांचा प्रभाव कमी करता येतो. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.